गप गप ना चाकोना रडायचो, चाकोना रडायचो. गप गप गप. हाय की पप्पा, हाय की पप्पा कुठे गेले? हाय हाय पप्पा, हाय ते बघ, तो पप्पा, ते बघ, तो पप्पा, हाय पप्पा, पप्पा हाय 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 की ते बघ. गप गप की गप की. हा बापाव गेला सारखा बॉम्ब आलतो. गप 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 गप. ना ना माझ्या लेकराला कोणी मारलं, कोणी व व व व व व व बापाव गेला, बापाव मुर्दा. हा बाप असाच जमील तुम्हाला घरात सारखा. हा वाडगी अगं बरगुडा होईल आणि मला बी होईल, हा बुरगुडा होईल तुला, बुरगुडा होईल का?
तुला बी होईल आणि मला बी होईल का? बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल का?
हा बुरगुडा होईल तुला, बुरगुडा होईल का?
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल का?
वाडगी बुरगुंडा झाला शंकराला, शंकराच्या राणी पार्वतीला, श्री गणेश उदराशी आला आणि प्रथम पूजिते मी त्याला. ए काळजीपूर्वक ऐका, गणपतीची पूजा आपण कुठल्याही शुभ कार्यात सर्वप्रथम करतो. पार्वती माता आंघोळीला निघालेली असताना संरक्षणासाठी बाळाचं बाळ तयार केलं. संजीवनी मंत्रानं बाळ सजीव केलं. बाळाला आज्ञा केली, बाळा मी आंघोळी सुरू तोपर्यंत आतमध्ये कोणाला सोडायचं नाही. ए आईचा शब्द, आईचं वचन पाळण्यासाठी बाळानं बापाला म्हणजे शंकराला सुद्धा आत पाठवलं नाही. ए रागाच्या भारत शंकराने त्या बाळाचं शिर उडवलं. पार्वती माता आंघोळीतून आल्या, ते बाळ त्यांना मृत अवस्थेत दिसलं. पार्वती मातेनं हट्ट धरला, माझं बाळ पुन्हा मला सजीव करून पाहिजे. शंकराने शिपाई जंगलात पाठवले. शिपायांना आज्ञा केली, जो प्राणी पहिला भेटेल त्याचं शिर घेऊन या. शिपाई जंगलात गेले, त्यांना पहिला गज भेटला. गज म्हणजे
हत्ती.
हत्ती.
त्या हत्तीचं शिर घेऊन आले, ते ह्या बाळाला जोडलं. संजीवनी मंत्रानं बाळ पुन्हा चालू बोलू लागलं. म्हणून आपण त्याला गणपती म्हणतो, गजानन म्हणतो, गजवदन म्हणतो. अगं भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल का?
बुरुडा होईल तुला, बुरुडा होईल का?
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल का?
हा तुला बी होईल आणि मला बी होईल.
तुला बी होईल आणि मला बी होईल का?
हा तुला बी होईल आणि मला बी होईल.
तुला बी होईल आणि मला बी होईल का?
हा भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल का?
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल का?
हा भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल का?
या मावश्या तुझ्या कपाळावर गोंधून काढते, गोंधून काढते, गोंधून ट्रॅक्टर काढते, डुगडुग काढते, वडापची काळी पिवळी काढते.
टुक टुक.
हा या मावश्या तुझ्या कपाळावर हायवेचा ऍक्सिडेंट काढते, उलटा टेम्पो काढते, उलटा टेम्पो बस चाक फिरवीत वाडगी.
बुरगुंडा झाला, दशरथ आला, दशरथाच्या राणी कौशल्येला श्रीराम उदराशी आला आणि रावणाचा वध त्याने केला. हे रामरायांचा जन्म झाला. चैत्रात रामरायांचा जन्म झाला, वृक्षाला पालवी फुटली. श्रीकृष्णाचा जन्म झाला, यमुनेला पूर आला. दुर्योधनाचा जन्म झाला, महाराज रक्ताचा पाऊस पडला. दुर्योधनाचा जन्म झाला, रक्ताचा पाऊस पडला.
रक्ताचा पाऊस.
आणि आपल्या पोरांचा जन्म झाला आणि आल्याला पाऊस घालवला. बिघडला का नाही पाऊस? ए हा पाऊस बिघडला, पोरांचा दोष आहे का? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा.
तयाचा हरिक वाटे देवा.
ए देवाला आनंद होण्यासारखी मुलं पोटाले. पण त्या मुलांनी काय केलं देवाला आनंद होतो? गीता भागवत करीती श्रवण.
अखंड चिंतन
अखंड चिंतन विठोबाचे.
आपल्या मुलांनी गीता भागवत ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथाचं वाचन करावं, आषाढी कार्तिकी सारखी वारी करावी, गळ्यात पवित्र तुळशीची माळ घालावी, मग संतांना आनंद होतो. मग संत मंडळी म्हणतात पुत्र व्हावा ऐसा गुंडान त्याचा ती.
लोकी लागावा झेंडा.
त्रिलोकी लागावा झेंडा.
ए चांगली मुलं जन्माला आली पाहिजे. तुम्ही म्हणाल महाराज आमची मुलं, आपली मुलं दिसाय चांगली, आपल्या मुलांच्या संस्कार कमी. कारण महिला मंडळ मुलं जन्माला आल्यावर संस्कार करून उपयोग नाही. मुलं पोटामध्ये असताना संस्कार झाले पाहिजे, त्याला गर्भसंस्कार म्हणतात. गर्भसंस्कार कोणी केले? स्वामी विवेकानंदांच्या आईने गर्भसंस्कार केले, माझ्या ज्ञानोबारायांच्या आईने गर्भसंस्कार केले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईने गर्भसंस्कार केले. शोभाराजे जिजाऊ मासाहेबांच्या पोटामध्ये असताना जिजाऊ आई साहेबांना डोहाळे लागले, गोड्यावरती बसावं, दांडपट्टा खेळावा, हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी.
प्रामाणिकपणे सांगा, स्टेजवरची सोडून खालच्या मावळ्यांनी किती वाल्याने जय म्हणलं? हे तुमची तोंड जळली तुमची. शिवजयंतीला काय धिंगाणा करतो असं. हा एक दिवस मावळा वयाचा नाही आणि वरीसभर कावळा. बाप आहे तो आपल्याला लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. बापाचं नाव घेतलं की असं रक्त पेटलं पाहिजे. मला वाटलं तारगावात जय जयकार कडक होईल. हे म्हणते जय हा मावळा जय म्हणत, असं शेजव कानपाडा वाटते. ए हा शिवजयंती करतेत आणि धाब्यावर जेवते तो जाते. मावळं मोहिमेला गेल्यावर धाब्यावर जेवलं होय, तुम्हाला लाजा वाटतेत का? हा दारू पिऊ नका म्हणले की बियर पिते ती. म्हणजे बियर म्हणजे काय दारू आहे का फळाची? म्हणजे सफरचंद खाऊन पळ की. एवढा हुशार झाला होय तू मावळ्यांच्यापेक्षा. बरं स्वराज्य मिळायच्या टायमाला असलं मावळं नव्हतं, नाही तर इस्कूट केला असता. या जाती एक नाही ती म्हणून आरक्षण मिळेना, स्वराज्य कुठलं मिळलं असतं. हे मुलांच्यावरती संस्कार. शिवाजी महाराज पोटामध्ये असताना जिजाऊ मासाहेबांना डोहाळे लागले स्वराज्याचे, स्वराज्याचे डोहाळे लागले. डोहाळ्यानं वळखायचं पोरग काय क्वालिटीचं होईल ते, बायच्या डोहाळ्यानं वळखायचं हे किती टक्केवारीतलं होईल ते. हा शिक शिक शिक. ए आपल्या बायकांना पण डोहाळे लागतात, लागतात का नाही मावशी? आपल्या बायकांना पण डोहाळे लागतात. आपल्या तर काय काय अवलादी माती खाते त्या, आपल्यात काय काय बायका गरोदरपणात माती खाते त्या. आता गरोदरपणात माती खाल्ली हिच्या पोटाला शिवाजी महाराज येईल का? सगळी गांडूळच की वाळ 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 वाळ. यात्रेत वाळवाळ, पारायणात वाळवाळ, भजनात वाळवाळ, दिंडीत वाळवाळ, हे गणेश मंडळात वाळवाळ. लय गांडूळ बेकार. एखाद्या ठिकाणी गांडूळ शिरलं का नाही मंडळात एखाद्या इस्कुटच करते. लय गांडूळ बेकार. हे शिक शिक शिक. मुलांच्या वरती संस्कार. कुणाला कशाचं पण डोहाळे लागतं. एका बिचारीला डोहाळे लागले पिक्चर बघायचे. नऊ महिन्यात तिने एकशे आठ वेळा पिक्चर बघितला. कुठला पिक्चर? बच्चनचा डॉन पिक्चर, जुना डॉन. नऊ महिन्यात एकशे आठ वेळा पिक्चर बघितला. दवाखान्यात डिलिव्हरी झाली, बाळ जन्माला आलं आणि ते डॉक्टरला म्हणायला लागलं,
और दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ डॉन. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ डॉन. मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ डॉन.
ए हा जन्माला आलं की ती डॉक्टरला म्हणते, अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं उड़ा. डॉक्टर म्हणला दवाखान्यात आत्ताच आलाय, ह्याच्या आधी कुठं इथं विचार पप्पाला. मुलांच्या संस्कार. ए ब्राह्मणाची मुलं हुशार असतात. तिन्ही सांजेच्या वेळेला ब्राह्मणीन काकू बाळाला हाक मारतात, बाळा खेळायचं बाद झालं, घरामध्ये ये, हातपाय धो, देवासमोर जा, निरंजन लावलेले आहे, शुभंकराची म्हण आणि अभ्यासाला बैस, आता बाबा येतील. पण बाबा कसे येतील? बिना डुलता येतील. आपल्यात नव्वद टक्के बाबा सहा वाजले की ढोली जिम खेळतच येते, ढोली जिम खेळतच गावात येते. चौकात माणसं दिसले की मग ते फाडून टाकी. काय फाडतो आणि काय शिवतो, तुला नीट उभं राहायला ना फाडून टाकेल मग. हे मुलांच्या वरती संस्कार. मी म्हणते बापाला व्यसन आहे, आईनं तरी पोरांच्यावर लक्ष ठेवावं का नाही? पण आताच्या बायकांना लय व काम आहेत बाई, माझ्या वर्गीच्या नऊवारीवाले आहेत. आजी आपल्या टायमिंगला कसं होतं, जात्यावर दळायचं, आडाचं हिरीचं पाणी शेंदून आणायचं आणि मग स्वयंपाक करायचा, असं आमच्या टायमिंगला होतं. ए आताच्या बायकांना लय व काम. आता नळ आलं दारात आणि तोट्या गेल्या घरात. ए आता किचन का तेव्हा पाणी हे हाय का नाही? भीतीला चिमुटा घेतला की पाणी येतंय, bye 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 bye. लय बायांना काम. ए त्यात सरकारनं पन्नास टक्के आरक्षण महिलांना दिलं, तेव्हापासून बायकांची नेहमी कामं ही गडीच करते, ही बायकांचं गडी हाय का नाही? हा पोरासने अंघोळ नवरा घालतोय, पोराला कपडे नवरा घालतोय, पोराला शाळेत नवरा सोडतोय, जाताना दळणाचा डबा नेतोय आणि येताना पिठाचा डबा घेऊन येतो. बरसच गडी आता दळायला लागली ती लागली ती काय? सहज एखाद्याला विचारा, काय रामभाऊ कुणीकडे? म्हणतो दळाय गेलो. म्हणलं दळाय जाणार तर चकीत अडकून मर. हा जातीला दळावं कुणी मळावं कुणी कळना. ए पूर्वीचा काळ होता, पुरुष मंडळ पारावरती बसून राजकारण खेळायचं, घरी माता माऊल्या दळायच्या. आता सगळं उलट झालं, आता गडी लागलं दळायला आणि बायका लागल्या राजकारण खेळायला. लागल्या का नाही? ए तुमच्यात बी सरपंच लेडीजच आहे ना का तारगावात? सरपंच लेडीज मेल गडी, जिथं सरपंच लेडीज तिथलं गडी मेल. असं द्या असं द्या असं द्या. आणि सरपंच जिथं लेडीज असेल का नाही तिथं मला लय गोड वाटतं.
लय गोड वाटतं मला बरं का. हे असू दे. महिला मंडळ ह्याच वर्षी नाही, प्रत्येक पंचवार्षिकला कुठल्या बी पार्टीचा सरपंच उद्या, मी म्हणत नाही अमुक पार्टीचा करा, कुठल्या बी पार्टीचा सरपंच करा, पण सरपंच लेडीजच झाली पाहिजे. ही टोनगं नुसतं प्रचाराला ठेवायचं. ह्यांना प्रचाराला जास्त खर्च नाही मावशी. सकाळची अर्धी लावली का नाही आका तालुका पिंजून काढते, कोण म्हणतं येणार नाही, तुझा बाप म्हणतो येणार नाही, गप मर घरात. लय अर्धी ताकद आहे. हो हे असू द्या, प्रत्येक गावोगावी तसंच आहे. सरपंच लेडीज, ग्रामसेवक लेडीज, तलाठी लेडीज, पोलीस पाटील लेडीज, एसटीत कंडक्टर लेडीज. आणि ह्या जाती कुठं? ह्या लय तिले लोकांच्या ट्रॅक्टरवर, त्यातनं चार राहिले तर डुगडुग. ए त्यातनं चार राहिली तर वरात गावात, त्यातनं चार राहिली तर त्यांचा उपयोग जर पाच वर्षांनी. प्रत्येक गावात एक दोन टगे आहेत, त्या टग्यांचं कामच आहे. इलेक्शन लागलं पंधरा दिवस धाब्यावर सटकून हाणायचं, कुणाच्या तरी गाडीवर बसायचं, पंधरा दिवस सटकून बोंबलायचं, कोण म्हणतं येणार नाही. ए पन्नास टक्के आरक्षण महिलांना आहे, तोपर्यंत पुरुष मंडळ तुमची मजा आहे. एकदा शंभर टक्के आरक्षण महिलांना झालं की पुरुषांना काही सुद्धा काम शिल्लक राहणार नाही आणि पुरुषांनी काही कामच करायचं नाही. दोन टाइम खायचं, निवांत राहायचं, फक्त आठवड्यातलं दोन दिवस काम करायचं. कधी? मंगळवार आणि शुक्रवार. काय करायचं? बायकोचा हळदी कुंकवाचा करंट घ्यायचा, सवासणी सांगायला जायचं. उद्या आमच्या बायकोच्या सवासणी आहे ती जेवायला या. एखादी बिचारी म्हणली का नाही, भाऊजी तुम्ही का फिरताय? म्हणायचं आता शंभर टक्के झाल्यापासून माझ्याकडेच आले हे. हा हे तीन वर्षाच्या पाठीमागं सरकारनं सांगितलं होतं महिला मंडळ, तीन वर्षाच्या पाठीमागं सरकारनं सांगितलं अच्छे दिन आएंगे. ह्या बावळाटासनी वाटलं हेच नाही म्हटले, तुम्हाला नाही, आम्हाला सांगितलं होतं सरकारनं अच्छे दिन आएंगे. आलं का नाही मावशी चांगले दिवस? ए आलं का नाही चांगले दिवस? झालं का नाही रेशनिंग कार्ड महिलांच्या नावावर? एस टीला अर्ध तिकीट झालं का नाही? लाडकी बहन कुणा कुणाला आलं हप्त? जिला आलं नाही तिनं तोंड वाकडं केलं.
म्हणली तिला येऊन माझा का फायदा आहे? अगं टेन्शन घेऊ नको, बा रक्षाबंधन चुकलं भाऊबीज चुकणार नाही, राहिलेलंच ती भाऊबीजेला हप्ते येणार. हे हो बन लाडकी झाली, हे बहन मुख्यमंत्र्याची लाडकी झाली आणि दाजी मोकळा राहिला. दाजीला गिरायकच नाही कुठं, दाजीला कुठली स्कीमच निघना, बेंद्राशिवाय धुलवडीशिवाय दाजीला स्कीमच नाही. वरीसभर दाजी मोकळा. काय अवघड झालं, लय अवघड होणार गडी माणसांचं. हो सावध राहा बाबानो, हो लक्षात ठेवा, मुलांच्यावरती संस्कार झाले पाहिजे, मुद्दा सोडू नका, मुलांच्यावरती संस्कार झाले पाहिजे. पूर्वी महिला मंडळ जात्यावरती दळायच्या, आपण जात्यावर बसल्यावर गपचूप दळत होतो का? जात्यावर बसलं की देवाला हाक मारायचे, सुंदर माझे जाते ग फिरते बसुते, ओव्या गाव कौतुके तुरे बा विठ्ठला, ओव्या गाव कौतुके तुरे बा विठ्ठला.
सुंदर माझे जाते ग फिरते बसुते, सुंदर माझे जाते ग फिरते बसुते, ओव्या गाऊ कौतुके तुझे रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तुझे रे बा विठ्ठला.
पूर्वीच्या महिला मंडळ जात्यावर बसल्या की देवाचं गुणगान गायच्या, पण बायका लय हुशार, खाते ती एकाच आणि गाते ती एकाच. हे जातं कोणाचं? सासरचं, आणि गुणगान कोणाचं गाती?
माहेरचं.
लय बायका हुशार, जात्यावर बसले की माहेरचं गुणगान गात्यात. वाट चार वाट सारा काय बघतो केड्याला, वाट चार वाट सर काय बघतो केड्याला, सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला. हे काय म्हणत होत्या? सोन्याचं कुलूप आहे माझ्या भावाच्या वाड्याला. हा, हिच्या भावाला घरकुल सुद्धा मंजूर नाही, पण जात्यावर बसली की म्हणती सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला. हे का हो? कारण पूर्वी माहेराबद्दल प्रेम होतं. पूर्वी मुलीचं लग्न झालं, मुलगी सासरी निघाली की आई वडिलांच्या गळ्यात पडून पोरी रडायच्या. तुम्ही रडला का नाही पुढं बसलेले? रडला का नाही मावशी? हा, तुमच्या टायमिंगला पद्धत होती. आता पोरींना रडाय वेळ नाही, आता पोरी पळून गेले आईबाप रडतील, पण पळापळीच्या गडबडीत तिनं रडायचं कधी? जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. पळापळीची गडबड लई बेकार. पळापळीचं म्हणजे एक दोन दिवसात काम होत नाही मावशी. हे पळून जायचं म्हणजे महिनाभर तयारी करावी लागते, कोर्टात कळवावं लागतं, कोर्ट आपल्याला तारीख देतं, मग त्या तारखेला पळून जायचं. पळून जाताना मोकळं जायचं नाही पुरीनो, दोघांचं आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळा सोडलेला दाखला, एवढं एवढं फोटो.
पोरी म्हणतेल्या बरं झाले बुवा बोलवलाय, निमी माहिती तरी सांगितली, राहिलेली माहिती उद्या व्हॉट्सअपवर घेते. लय जाती हुशार, चांगले घेणार नाही, नको ती पहिले घेणार. ए हाय का नाही? ए पुरीनो, नुसती कागदपत्र असून चालत नाही, पळून जाताना आईचं डागिन हार, बापाचं पैसे हान, ह्याचा मोबाईल हान, त्याचा मोबाईल हान, गावल त्या गाबाळ पिशवीत. रहिमतपूरपर्यंत बाप गेला पोरगीच्या मागं शोधत. हे रहिमतपूरच्या स्टँडवर बाप उभा आहे, बापाच्या समोरनं पोरगी लोकांच्या गाडीवर बसून गेली, पण बापाला कळलं नाही हे आपल्या कंपनीचं मॉडेल चाललंय. हो. आणि पोरींच्या आया एवढ्या हुशार, हे पोरींच्या आया एवढ्या हुशार, बापाला काय माहीत नसतं पण पोरीच्या आईला सगळं माहीत असतं. पोरगी गोव्यात पोचल्यावर मग आई म्हणती मला तिचा नववीपासून थोडा थोडा अंदाज आला होता. अगं तुला अंदाज आला होता तर तू काय वाचाय बसली होती का पारायणात? पारायणात काय वाचाय बसली होती का? पोरगी गोव्यात पुचली ना तर तोंडवर करू मग ती मला थोडा थोडा अंदाज आला, अशी हाणली पाहिजे आई पहिली. ए मुलांच्यावरती संस्कार, हे संस्कार झाले पाहिजे मुलांच्यावरती, लक्षात ठेव. हा, चांगल्या नावानं हाक मारली पाहिजे पोरासनी. आहेत का आपल्या देवाची नावं? मी जुन्या माणसाचं नाव काय विचारलं? हा, काय नाव महाराजांचं? मनमोहन. हा, काय असतंय म्हातारा बघितलं, म्हणलं असेल आत्ताशी महाराज मुद्द्यावर आले. हा, काय नाव महाराजांचं? मनमोहन. वा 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 वा, ज्या ज्या स्वरानं ज्या ज्या बासरीनं आको गोकुळ वेड केलं मनमोहना. हे देवाचे नाव बोल नका की जरा कार्यकर्ते. आता काय नको, चहा बी काय नको, काय नको, शांत उभं राहा तुम्ही, मी सगळं सांगते तुम्हाला. मी पाणी तरी मागितले का चालू झाल्यापासून? हा, फक्त तुम्ही काय आणले मला बोलवले तेवढा आनंद घ्या, बाकी काय टेन्शन घेऊ नका. चहा लागला, पुन्हा जेवण लागलं, सगळं मागणार. दाबा नसला तर उघडू आपण जाऊ, काय त्याला असू दे, लय कशाला टेन्शन घेत आहे. मी काय लांबचे आपल्या भागातले. हा, हे लक्षात ठेवा, मुलांच्यावरती संस्कार. चांगली नावं ठेवा पोरांची, नावात ताकद आहे. संताजी, धनाजी, सूर्याजी, संभाजी, शिवाजी, वा वा काय नाव. हे दुश्मनांच्या घोड्याला जर का पाण्यात दिसला का नाही संताजी धनाजी, तरी ती पाणी पित नव्हती. हे हे आपलं घोडं पाण्यात उतरलं तरी घोडी पिणार.
अय गोड, हा कळलं का गोडे? हा ते नावात ताकद आहे, चांगली नावं ठेवा पोरांची. हो, आपली नावं बी बोगस आणि पोरं बी बोगस. ए आपले नावाचे प्रकार लय वेगळे. पोराचं नाव ठेवायचं प्रकाश, प्रकाश झाल्यापासून घरात सगळं भकास. प्रकाश झाला सरकारने मीटरच कापून नेला. प्रकाश झाला आणि घरात अंधार केला. ए प्रकाश, नावात ताकद आहे, चांगली नावं ठेवा पोरांची. ए पोराचं नाव ठेवायचं विकास, आहे का नाही? विकास झाल्यापासून घराचा पत्रा सुद्धा बदलला नाही. विकास घरात झोपला की चांदू मामा दिसतोय. ओ विकास, ए नावात ताकद आहे, चांगली नावं ठेवा. एका ठिकाणी मी कार्यक्रमाला गेले, बारशाचा कार्यक्रम. बाळाच्या आईनं बाळ माझ्याकडे आणून दिलं. म्हणले महाराज ह्या बाळाचं नाव ठेवलेला आशीर्वाद द्या. म्हणलं मावशी आशीर्वाद देते, बाळाचं नाव काय ठेवलंय? ती म्हणली बाळाचं नाव ठेवलंय अनिल. काय नाव? अनिल. म्हणलं मावशी हो मोठा झाल्यावर काय अनिल? ती म्हणली महाराज काय नाही गावलं तर एखाद्याची पोरगी तरी पळवून आणील. आणू दे बाई म्हटलं, तेच महत्वाचं आहे आता. ए तरुण मंडळ, तरुण मंडळ, वाट्या भरायचा दिवस गेलं बाबांनो. वाट्या भरून तुम्हाला पोरी मिळणार नाहीत आता. आता पळवा पळवी करतील तेच गड जिंकतील. ज्यांना पळवा पळवी जमणार नाही त्यांना लटकते राहणारे. ए ज्याला पळवा पळवी जमणार नाही त्याने एकच काम करायचं, लोकांच्या लग्नात जायचं, सटकून जेवायचं, नवरा नवरीच्या मध्ये उभं राहायचं, हसायलाही न बळण हसायचं, फोटो काढायचा घरी यायचं. काय करतो बाबा, तुझ्या नशिबातच लग्नाचं सुख नाही. लोकांच्या लग्नात तरी एखादा फोटो लग्नातला असावा. हे नावात ताकद आहे, चांगली नावं ठेवा. काय काय पोरांचा पायगुण एवढा बेकार आहे का नाही? जन्माला आले की बापाला पन्नास हजार रुपयाला डबऱ्यात घालते. डॉक्टर म्हणतो नॉर्मल डिलिव्हरी होणार नाही, शिजर करावं लागेल. जन्माला आले की बापाला पन्नास हजार रुपयाला बुडवतंय आणि त्या पोराचं नाव आपण घरी आल्यावर काय ठेवतो? यश. पन्नास हजारला यश आलं वय. काय बापाला लॉटरी लागली?
आले आल्या बापाला पन्नास हजाराचा डबरा पाडला. अहो त्या जातीचं नाव अपयश ठेवा, अपयश. ए जरा डोकी टाळेव ठेवून नाव ठेवा पोरांची, नावात ताकद आहे. ए मी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले, एक आजी पळत आल्या माझ्याकडे, म्हणल्या महाराज आमच्या तारगावात पहिल्यांदा आलाय, चहा घ्यायला घरी चला. चहा घ्यायला गेले, सगळ्यांनी दर्शन घेतलं. आजीनं म्हटलं आजी जाऊ का, मला कार्यक्रम चालू करायचा आहे. आजी म्हणली महाराज थांबा. म्हटलं का? म्हणजे माझी नात राहिली दर्शन घ्यायची. मी म्हटलं बोलवा लवकर नातीला. म्हातारीनं नातीला हाक मारली, पौर्णिमा. मी म्हटलं आता पौर्णिमा म्हणजे एक नंबरच असणार. पौर्णिमा दर्शन घ्यायला आली, मी तिच्या तोंडाकडे बघितलं, पौर्णिमा माझ्याकडे बघून हसली. काय तुम्हाला ती पौर्णिमा सांगू, नुसतं तिचं दातच लुक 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 करीत. मी मनात म्हटलं आजी ही पौर्णिमा आहे का अमावस्या आहे? दिवसा बॅटरीनं बघायला लागतील, तिचं नाव पौर्णिमा ठेवलंय. ए कलर बघून नावं ठेवा, कलर बघून. हा नावात ताकद आहे. आता महाराज फॅशन झाली, फॅशन बंगलं बांधायची. मोठं मोठं बंगलं बांधतात माणसं आणि बंगल्यावर नाव टाकतात मातृ पितृ छाया. बंगल्यावर नाव मातृ पितृ छाया.
मातृपितृ
त्या बंगल्यात मातृ बी नाही पितृ बी नाही. मातृ गोट्यात पितृ वाट्यावर छाया सोप्यावर, छाया खाली पंख्याची हवा. आणि बंगल्यावर नाव टाकलंय मातृ पितृ छाया. म्हणलं येड्या ते सगळं पुसून टाक आणि नुसतं छाया निवास टाक, तिच्याच बापाचं घर आहे. आता नावात ताकद आहे, चांगली नावं ठेवा पोरांचे. ए एका म्हातारीनं तर नातीचं नाव ठेवलं लाड लाड पप्पी. लग्नाला गेली पप्पी, यात्रेला गेली पप्पी, बाजारला गेली पप्पी, कुणाच्या मैताला गेली तरी पप्पी आहे. एकदा म्हातारीच्या मनात आलं, म्हातारी नातीला घेतली आणि पंढरपूरला गेली. चंद्रभागेत आंघोळ झाली, पांडुरंगाचं दर्शन झालं आणि म्हातारी गावाकडे यायला निघाली. पंढरपूरच्या स्टँडवर म्हातारी आली, एस टीला गर्दी. आषाढी एकादशीचा दिवस, म्हातारीने एस टीचा बोर्ड वाचला, पंढरपूर सातारा सुपरफास्ट यात्रा स्पेशल. म्हातारी तसल्या गर्दीत वर चढली. कंडक्टरनं दरवाजा लावून घेतला, बेल मारली. ड्रायव्हरला म्हणला जाऊ दे गाडी. म्हातारी कंडक्टरच्या पुढ्यात उठून उभी, म्हणली मास्तर आधी माझी पप्पी घे मग गाडी आली. काय म्हणली म्हातारी? आधी माझी पप्पी घे मग गाडी आली. कंडक्टर म्हणला आजी मी दुटी आहे, एस टीत असलं चालत नाही. म्हातारी म्हणजे मला काय माहीत नाही, आधी माझी पप्पी घेईन मग गाडी आली.
हे तेवढ्यात म्हातारीचं लक्ष खिडकीतनं खाली गेलं. एसटीच्या कडून तिची नात आपल्या आजीला शोधत होती. म्हातारीने खिडकीतनं हात बाहेर काढला आणि नातीला हाक मारली, म्हणली पप्पे या लवकर. गाडी निघाली. तेव्हा त्या कंडक्टर खाली बघितलं. तो कंडक्टर म्हणला आजी ही वय पप्पी. म्हातारी म्हणजे इतक्या वेळ तुला कुठली वाटत होती? हा ग भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल ग.
तुला बी होईल आणि मला बी होईल.
हा भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल. आणि मावशी लेकराला दहा रुपये आणखी बिस्कुटला, नुसती बघती मग कशी पुढे बसून. आणखी येऊ दे येऊ दे येऊ दे, देते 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 आजी गप देते देते आजी. आजी मोकळी आली हा. घेते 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 शेजारणीकडनं घेते, शेजारणीकडनं घेते दामके देते की देते की आजी देते, मावशी देते, आत्या देतो, मामा देतो इकडचं. गप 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 बापाव गेला बाप गप गप बाय गप.
त्याचं नाक पार आतमध्ये गेलं मारून मारून.
नाकाला गेला मावडी मुर्दा. हा गप. आला आला दादा आला दादा आला, ये ये दादा दादा येतो, नोटा देतो, ठोकळा देतो का दादा? वाडगी असू दे असू दे मावशे, ये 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 येते येते मावशे जाग्यावर येते.
काय जागे
पैसे काढून ठेवा सगळ्यांनी, नसलं तर पैसे शेजारणीकडे घे. हे मावशे कुठं घरी निघाली? आ तुला रोग आला तुला. हा बाळाला
बाळाच्या आत्या रुक्मिणीताई यांच्याकडून बाळाच्या दुधासाठी एकशे एक रुपये आलेले आहेत. मंडळ त्यांचा आभारी आहे.
वाडगी माय येते मावशे, जाग्यावर येते, मामा येते, पैसे काढून ठेव.
येते जागेवर जागेवर ते.
तरी मावशे हे गडबडीत आली म्हणून एकच लेकरू आणलंय मावशे. हे गडबडीत आली म्हणून एकच लेकरू आणलंय, अकरा लेकरं घरात ठेवले. विठाला विठाला विठाला.